भारताच्या मिशन ऑलिम्पिकला खरं तर आज मोठा धक्का बसलाय. कुस्तीपटू vinesh phogat वजन जास्त असल्यामुळे ऑलिम्पिकमधनं बाहेर पडली. तर ऑलिम्पिकमधला हा नियम काय आहे आपण जाणून घेऊयात. माझ्यासोबत kaka pawar आहेत, जे अर्जुन पुरस्कार विजेते आहेत आणि त्यांनी अनेक मल्लांना घडवलंय. काका, आपण पाहिलं असेल आज ऑलिम्पिकमधून vinesh phogat ही बाहेर पडली, फक्त तिथं शंभर ग्रॅम वजन जास्त आलं असं म्हणतात. तर वजनाचा हा नियम नेमका काय आहे आणि कुस्तीमध्ये कुस्तीमध्ये याचं महत्व किती आहे?
कुस्तीमध्ये महत्व म्हणजे वजन गट जे दिलेलं आहे कुस्तीमध्ये दहा वजन गट आहेत आपल्या देशात, म्हणजे वर्ल्डला दहा वजन गट आहेत, त्याच्यामध्ये ज्याचे ज्याचे कॅटेगरी दिल्या वजन व्हायचं.
बरं
आता हे पन्नासचा कॅटेगरी वजन ऑलिम्पिकला आहे, त्रेपन्नचं ऑलिम्पिकला आहे, तर ते आता पन्नासच पाहिजे.
बरं
म्हणजे आता नियम कसं होतं आमच्या टायमाला थोडंसं नियम असे होते की एकदा वजन दिले की चालू राहायचं, म्हणजे कंटिन्यू खेळायला काही एवढं हे नव्हतं, वजनाची जरूरत नव्हती, एकदा वजन दिले की समाप्त.
हा
आता तसं नाही, आता नियम चेंज झाले. तर थोडंसं नियम चेंज झाल्यामुळं काय झालं, तिला बी म्हणे माहिती आहे, तिला पण लढणाऱ्या जे फुकट आहे तिला पण माहिती आहे वजन कसं दिलं पाहिजे, वजन कसं आणलं पाहिजे. पण ती त्रेपन्न किलो वजनमध्ये खेळत असताना तिने आता ते आपले देशाची एक पंगाल म्हणून मुलगी आहे, तिचं तिच्या तिच्या जागेवर तिचं क्वालिफाईंग झालंय, मग ती खाली आली वजन कमी करून, ती पन्नासला खेळली.
हम्म. बरं.
पन्नासला खेळली तर आपल्या देशासाठी खूप छान होतं. पन्नास किलोला म्हणजे बिनजोड होती, कुणालाही तिची जोड समजू शकली नाही, म्हणजे सगळ्याला हरवलं तिनं.
ओके.
आणि लास्ट मोमेंटला तिनं एक आहे, तिला वजनाने हरवलं, तिनं तिच्या बुद्धिमत्ताने जिंकले, पण तिला वजनाने तिला का हरवलं तर तिनं वजन जे शंभर ग्राम जास्त होतं, त्याच्यामध्ये कुणाचाही त्याच्यात रूल नाही की तिथं वजन तुमचं दोनशे ग्राम कमी असतं ना तरी चालतंय, पण तुमच्या छटाक जरी वजन एक एक ग्राम जरी जास्त झालं तरी ते वजन चालत नाही, ते तुम्हाला त्याच वजन गटात यायला पाहिजे.
बरं. ओके. हम्म. हम्म. ओके. अच्छा. हम्म. ओके.
पन्नासला पन्नास करेक्ट झिरो तुटला नाही पाहिजे.
हम्म.
झिरो तुटला की तुमचं पळत पळा, त्या टायमापर्यंत पळत राहायचं, तुमचं वजन किती येईल त्याच्यामध्ये थोडासा घाम काढणे, शंभर ग्राम म्हणजे किती आपण इकडून इकडून पर्यंत घटवू शकतो, पण ती ताकद लागते.
कमी होऊ शकतं. ओके.
तिनं तेवढी ताकद, ती काय झालं असेल तर रात्रीपासून तिनं थोडंसं कोचनी,
हा, मला तोच प्रश्न पडलाय. vinesh phogat ही आता खूप मोठी कुस्तीपटू आहे, त्यामुळे तिला माहिती असणार आहे की नेमका नियम काय आहे, किती वजन असायला पाहिजे. मग तिची कुठं चूक झाली, तिची म्हणा किंवा तिच्यासोबत असणाऱ्या स्टाफची नेमकी कुठं चूक झाली की इतका मोठा झटका जो आहे तो संपूर्ण देशवासियांना लागला?
ते काय झालं आपणाला आपण हे सर्व खुशीमध्ये होतो ना. रात्री दोन होते आपले, एक हॉकी आणि एक कुस्ती, हे दोन्ही फायनलला जाणारे होते, जे सेमी फायनलला खेळणारे दोन्ही होते.
हो हो बरोबर.
पण हॉकी आपली एक पॉईंटने हरलो, आपण थर्डसाठी गेलो समजा हॉकी, पण आत्ता आपण कुस्ती फायनलला गेलो होतो.
हम्म. बरं.
मग फायनलमध्ये आपणाला सर्व खुशी झालते ना, सिल्वर तर होतं पण तिचं गोल्डच होतं, सगळ्यांनी धरलं होतं.
ओके.
म्हणजे आम्हाला जे अनुभव आहे खेळण्याचा, की बघण्याचा, तिचं गोल्डच होतं, शिवाय हंड्रेड पर्सेंट एकशे एक टक्का गोल्ड होतं तिचं. पण त्या गोल्डला तिला एक रात्री खुशीमध्ये असेल, काहीतरी गोड खाल्लं असेल, थोडं जरी गोड खाल्लं तर वजन कमी होत नाही.
ओके ओके
तुम्ही काहीतरी रात्री तिनं ती हरियाणामधनं घेऊन जातात, ती मलिदा बनवतात मिठाईचा असा गोड टाकून काय टाकून, ती एक तर शाकाहारी येतं आणि शाकाहाऱ्यामध्ये कसं असतं ते काहीतरी ते बनवून घेऊन जातात संघ, ते नेला असेल तिनं काय लाडू बिडू बनवून नेला असेल, ती जर खाल्ला असेल रात्री तर वजन कठीण होतं.
ओके
त्याच्यामुळं तिच्या वजनाला वजनामुळे आज आपण गोल्डला मुकलोय, बाकीचं काही नाही. तिनं खूप छान केलं देशासाठी, तिला सगळ्यांचा आशीर्वाद आजही आहे आणि उद्याही राहणार आहे.
म्हणजे पुण्याहून किरण शिंदे, Lokmat डॉट कॉम.